या छोट्या हॉलमध्ये कार्यक्रम घेतलेला आहे. पुढे जे कार्यक्रम ज्यावेळेस नियमित महाविद्यालय सुरू होईल त्यावेळेचे कार्यक्रम पुन्हा तुमच्यासाठी वेगळे असतील. आणि येणारे जे वक्ते असतात या कार्यक्रमाला ते विद्यापीठाने नेमून दिलेले असतात, त्यांची निवड विद्यापीठाने करून दिलेली असते आणि वक्त्याने पूर्णपणे सेवाभावाने हे काम करायचं असतं. मॅडम लासलगावहून इथं आलेले आहेत, स्वतःच्या वाहनाने आलेले आहेत, यजमानांना सोबत घेतलेला आहे, त्यांची ड्युटी थांबलेली आहे, त्यांना इथून परत ड्युटीला जायचं आहे आणि विद्यापीठ फक्त वाहन खर्च देणार आहे, त्यातलं इंधनही पुरेसं होत नाही. आणि आपल्याला फक्त, तुम्हाला फक्त ऐकायचं आहे, नवीन काय ते घ्यायचं आहे. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य साहेब, ज्या प्रमुख वक्त्या आहेत डॉक्टर प्रतिभा जाधव मॅडम, त्यांचे यजमान IQACचे बनसोडे सर, माझे सर्व शिक्षक सहकारी, मी तुमचं पुनश्च एकदा स्वागत करतो. मॅडम जे आहेत त्यांनी मला परिचय, मी त्यांना ओळखतो चांगला, त्यांचा परिचय आता वाचला, खूप 5-10 पानांचा आहे, पण मी वेळेअभावी एवढा सांगत नाही. थोडक्यात त्यांची ओळख आपल्याला देतो. डॉक्टर प्रतिभा सुरेश जाधव, खरं तर त्यांचा प्रवास जो आहे तो अत्यंत संवेदना, सर्जनशीलता आणि संघर्षातून उभा राहिलेला असा प्रेरणादायी प्रवास आहे. शिक्षणशास्त्र आणि मराठी साहित्य या दोन्ही क्षेत्रात आपली अमिट छाप सोडणारं नाव आज जरी साहित्य विश्वात असेल तर ते प्रतिभा जाधव यांचं आहे. एकाच व्यक्तीमध्ये समीक्षक, वक्त्या, साहित्यिक, कथाकथनकार, निवेदिका, यूट्यूबर आणि प्रभावी एकपात्री कलाकार अशी त्यांची अप्रतिम बहुमुखी ओळख आहे. MA आहेत, D.Ed आहेत, B.Ed आहेत, M.Ed आहेत, सेटनेट आहेत, PhD आहे, अशी भक्कम शैक्षणिक पात्रताही त्यांची आहे. शिवाय त्यांच्या संशोधनाचा विषय तितकाच अर्थपूर्ण आहे. उर्मिला पवारांच्या साहित्यातील व्यक्तिरेखांवर आंबेडकरी विचारांचा प्रभाव या विषयावर त्यांनी संशोधन केलेलं आहे. नोकरीची सुरुवात जरी प्राथमिक शिक्षिका म्हणून झालेली असली तरी आज त्या डॉक्टरेट प्राध्यापिका आणि PhDच्या मार्गदर्शक म्हणून काम करतायत.
त्यांचं साहित्यिक योगदान जर पाहिलं तर विविध विषयांवरील 50पेक्षा जास्त शोधनिबंध प्रकाशित झालेले आहेत. काव्य आहे, ललित लेखन आहे, चरित्र आहे, कथासंग्रह आहे, एकपात्री नाटक आहे, काही संपादित ग्रंथसुद्धा आहेत आणि सर्व साहित्य प्रकारावर त्यांची सक्षम सर्जनशक्ती पण आहे. अक्षरांचं दान, अस्वस्थतेची डायरी, संवाद श्वास माझा, महामाता रमाई, 10 महिन्यांचा संसार, मी अरुणा बोलते अशी अनेक उल्लेखनीय पुस्तके त्यांनी लिहिलेली आहेत. दैनिक सकाळ, पुण्यनगरी, सांज सह्याद्री टाईम यासारख्या वृत्तपत्रात त्यांचं नियमित आणि प्रभावी असं स्तंभलेखन सुरू असतं. आठवड्याला कुठलं तरी एक स्तंभ त्यांचा वाचायला मिळतो. विशेष एकपात्री प्रयोग जे त्यांचे आहेत, जो मी जिजाऊची सुरुवात थेट मॉरिशसमध्ये झाली, मी सावित्री ज्योतिबा फुले हा प्रयोग सिंगापूरमध्ये झाला. अभिनय, साहित्य आणि इतिहास यांची नवी सांगड घालणारं त्यांचं सादरीकरण, शिवाय नाशिक आकाशवाणीवरील निवेदिका म्हणून त्यांनी दर्जेदार अशी कामगिरी केलेली आहे. दूरदर्शन, झी मराठी, TV9 यासारख्या वाहिन्यांवर मान्यवर म्हणून त्यांची उपस्थिती राहिलेली आहे. सन्मान, मान्यता, पुरस्कारही त्यांना खूप मिळालेले आहेत. थोडीच तुमच्यापुढे सांगतो. त्यांच्या विविध साहित्यकृतींना जे राज्य राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत त्यामध्ये ग्लोबल सिटीजन ऑफ इंडिया 2018 Singapore tourism मंत्रालयाचा आहे. मिसेस नाशिक हा पुरस्कार त्यांना 2014मध्ये मिळाला होता. राजमाता राज्यगौरव, जिव्हाळा राष्ट्रीय पुरस्कार, सावित्री पुरस्कार, गोदारत्न, आंतरराष्ट्रीय आयडॉल अवॉर्ड 21 अशा अनेक दिमाखदार मान्यतापत्रांचा मान त्यांना लाभलेला आहे. युनिव्हर्सल टॅलेंट बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्यांच्या सर्वच कार्याची 2018मध्ये नोंद घेतली गेलेली आहे. शिवाय 2014मध्ये क्रांतिबा ज्योतिबा फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारही त्यांना लाभलेला आहे. पहिल्या अखिल भारतीय आंबेडकरी विचार महिला परिषदेच्या अध्यक्षपदाचा सन्मान मॅडम यांना मिळालेला आहे. सामाजिक कार्य आणि नेतृत्व म्हणून महाराष्ट्रभर 50हून अधिक प्रबोधनपर व्याख्यानं झालीत. महिला सबलीकरण, तरुणांचे मार्गदर्शन, याबरोबरच सामाजिक भान जागवणारी त्यांची वाणी आहे. काव्य प्रतिभा, नावात प्रतिभा आहे. विविध बहुउद्देशीय संस्था आणि साहित्यसखी महिला साहित्यिक मंच नाशिक यांच्या त्या संस्थापक अध्यक्ष आहेत. एकंदरीत डॉक्टर प्रतिभा जाधव या साहित्य, शिक्षण, समाजकार्य आणि सांस्कृतिक क्षेत्रातील उजळ अशा दीपस्तंभ आहेत. त्यांचा प्रवास म्हणजे कर्मशीलता, अभ्यास, अभिव्यक्ती आणि जिद्दीचं प्रेरणादायी उदाहरण आहे. जिथे हात जातात तिथे विचाराचं बीज पेरणारी, अंतर्मन हलून टाकणारी आणि समाजाला दिशादर्शक ठरणारी अशी त्यांची प्रभावी ओळख आहे. खूप परिचयात वेळ न घालवता मी आदरणीय प्राचार्य साहेबांना विनंती करतो, विद्यापीठाच्या नियमानुसार ग्रंथभेट देऊन मॅडम यांचा त्यांनी सन्मान करावा. मी आता परिचयातनं एक गोष्ट सांगितली, मी अरुणा हा एक पात्री अभिनय ज्या वेळेस ते करतात एका नर्सच्या वेशात आणि ज्या अरुणावर अन्याय झाला, अत्याचार झाला आणि कित्येक वर्ष मृत्यूशी झुंज देत त्या पडून राहिल्या, तो कार्यक्रम जिथेही होतो प्रत्येकाच्या अंगावर शहारे उभे राहतात आणि डोळ्यातनं पाणी येतं. आज केवळ फक्त वेळेअभावी आणि संख्येअभावी आपण तो घेत नाही. त्यांनी मला दुसरा विषय दिला. मी मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी त्यांच्या विषयावर आपल्याशी संवाद साधावा.